नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अतिक्रमण हटवीत असताना सर्वांना समान कायदा असावा, कोणताही दुजाभाव नसावा. कबनूर गावातील कबनूर ग्रामपंचायतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे, त्याचे स्वागतच आहे. पण हे अतिक्रमण हटवीत असताना सर्वांना समान कायदा असावा, कोणताही दुजाभाव नसावा. असाच एक भाग म्हणजे प्रकाश रावसाहेब पाटील यांचे कबनूर गावामध्ये मामा भाचे या नावावर हॉटेल गेली चाळीस ते पन्नास वर्षे कबनूर चौकात आहे. पण हे हॉटेल अतिक्रमण असल्याची नोटीस व अतिक्रमण काढण्याबाबत नोटीस प्रकाश पाटील यांचा मुलगा रुपेश पाटील यांना दोन एक दोन हजार पंचवीस रोजी दिली. त्या आदेशाचे पालन करून रुपेश पाटील यांनी हॉटेलच्या समोरील गटारीवर असलेले अतिक्रमण काढले असताना वडिलोपार्जित असलेले मामा भाचे हे हॉटेल अतिक्रमण होत आहे म्हणून अतिक्रमण हटाव मोहिमेने हे हॉटेल पाडले. जर हे अतिक्रमणमध्ये हॉटेल आहे तर त्याच शेजारी अनेक दुकानगाळे आहेत, हे अतिक्रमण नाही का? असे असताना मामा भाचे हॉटेल हेच का पाडले? यावरून दिसून येते की मामा भाचे हॉटेल यांना एक कायदा व दुसऱ्या दुकानगाळे धारकांना एक कायदा असे नागरिकातून बोलले जाते. त्या कारणाने रुपेश पाटील यांच्या कुटुंबियांनी जर आमची नुकसान भरपाई न दिलेस कबनूर ग्रामपंचायतीसमोर उपोषण करणार असल्याचेही रुपेश पाटील कुटुंबियांनी इशारा दिला आहे.
असून सदर वडलोपार्जी आमचं हॉटेल आहे. साठ सत्तर वर्ष झालं आमचं हॉटेल असून अ, ग्रामपंचायतनं सदरचं अतिक्रमण हटवून घ्यायसाठी नोटीस दिली प्रत्येकाला. नोटिसाप्रमाणे आम्ही सगळं अतिक्रमण गटरीच्या बाहेरचं सगळं अतिक्रमण सगळं काढून घेतले आणि आमचं राहतेलं हॉटेल सदर आम्ही अ, तिथं उपस्थित नसताना हॉटेल बिटेल आमचं सगळं पाडल्यात आणि त्याचा आम्हाला न्याय मिळावा. न्याय नाही मिळाला तर आम्ही, माझा भाऊ आणि माझी आई, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तरी आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण करणार आहे.